नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या A Field of Her Own या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर आज या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकले आहेत असे जर तुम्हाला वाटत असेल तर त्यापैकी किमान पाच शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा चांगला सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षात राहतील. असेच जर तुम्ही दररोज केले तर तुम्हाला बरेच शब्द पाठ होतील आणि तुमचा शब्दसंग्रह वाढेल. आजचं जे आर्टिकल आहे ते इंडियन वुमेन्स क्रिकेट टीम यांनी जे वर्ल्ड कप जिंकलेला आहे त्याबद्दल दिलेलं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Triumph, T R I U M P H, triumph म्हणजे विजय किंवा यश. ले टू रेस्ट म्हणजे कायमच थांबवणे किंवा संपवणे. Doubts, D O U B T S, doubts म्हणजे शंका किंवा संशय. Floodgates, F L double O D G A T E S, floodgates म्हणजे मोठ्या प्रमाणात मार्ग मोकळा करणे किंवा ओघ सुरू होणे. Commercialisation, C O double M E R C I A L I S A T I O N, commercialisation म्हणजे व्यापारीकरण किंवा व्यावसायिक वापर सुरू होणे. Mansplaining, M A N S P L A I N I N G, mansplaining म्हणजे बरेच वेळेस स्त्रियांना पुरुषांपेक्षा कमी लेखलं जातं. बरेच पुरुष स्त्रियांना सांगतात की तुम्ही हे करू नका, ते करू नका. त्यांना कोणतेही कार्य करण्यासाठी उपदेश दिले जातात की तुम्ही हे कार्य करण्यासाठी योग्य नाहीत. मॅन्सप्लेनिंग म्हणजे पुरुषांनी महिलांना उपदेशात्मक पद्धतीने समजावणे. Respect, R E S P E C T, respect म्हणजे आदर किंवा सन्मान. Campaign, C A M P A I G N, campaign म्हणजे मोहीम किंवा स्पर्धेतील प्रयत्न. Faltering, F A L T E R I N G, faltering म्हणजे अडखळणे किंवा कमकुवत होणे. नाईव्ज वर आउट म्हणजे तीव्र टीका सुरू होणे. Accused, A double C U S E D, accused म्हणजे आरोप केला किंवा दोष दिला. Doing justice, D O I N G, doing, J U S T I C E, justice, doing justice म्हणजे योग्य प्रकारे कामगिरी करणे. Facilities, F A C I L I T I E S, facilities म्हणजे सुविधा किंवा सोयी. Criticism, C R I T I C I S M, criticism म्हणजे टीका किंवा निंदा. Brush aside, B R U S H, brush, A S I D E, aside, brush aside म्हणजे दुर्लक्ष करणे किंवा झटकून टाकणे. Podium, P O D I U M, podium म्हणजे मंच किंवा पुरस्कार घेण्याचे व्यासपीठ. Conduct themselves, C O N D U C T, conduct, T H E M S E L V E S, themselves, conduct themselves म्हणजे वर्तन करणे किंवा स्वतःचा सन्मान राखणे. जेंडर रिलेटेड बार्ब्स म्हणजे लिंगावर आधारित टोमणे. Accusations, A double C U S A T I O N S, accusations म्हणजे आरोप किंवा दोषारोप. Misspent, M I double S P E N T, misspent म्हणजे चुकीच्या गोष्टींवर खर्च केलेले. Future proofed, F U T U R E, future, P R double O F E D, proofed, future proofed म्हणजे भविष्य सुरक्षित केले किंवा टिकाऊ बनवले. Patriarchal overtone, P A T R I A R C H A L, patriarchal, O V E R T O N E, overtone, पॅट्रियार्कल ओव्हरटोन म्हणजे पुरुषप्रधान सूर किंवा भेदभावपूर्ण छटा. Mocked, M O C K E D, mocked म्हणजे चेष्टा केली किंवा थट्टा उडवली. Former captain, F O R M E R, former, C A P T A I N, captain, former captain म्हणजे माजी कर्णधार. Remarks, R E M A R K S, remarks म्हणजे टिप्पणी किंवा विधान. Well known, W E double L, well, K N O W N, known, well known म्हणजे प्रसिद्ध किंवा सर्वज्ञात. Shocked, S H O C K E D, shocked म्हणजे हादरलेला किंवा आश्चर्यचकित. Rebuked, R E B U K E D, rebuked म्हणजे रागावले किंवा उलट उत्तर दिले. सेक ऑफ रनिंग म्हणजे केवळ नावापुरते चालवणे. Snubbed, S N U double B E D, snubbed म्हणजे दुर्लक्ष केले किंवा नाकारले. Ridicule, R I D I C U L E, ridicule म्हणजे हेटाळणी किंवा थट्टा. Establishment, E S T A B L I S H M E N T, establishment म्हणजे संस्थात्मक यंत्रणा किंवा सत्ताधारी मंडळ. Democratization, D E M O C R A T I S A T I O N, democratization म्हणजे लोकशाहीकरण किंवा सर्वांसाठी खुली प्रक्रिया. फेल इन लव्ह विथ म्हणजे आवड निर्माण झाली. केप्ट टॉन्ट्स ॲट बे म्हणजे टोमणे सहन केले किंवा अडवले. गेव्ह विंग्स टू ड्रीम्स म्हणजे स्वप्नांना उभारी दिली. Resounded, R E S O U N D E D, resounded म्हणजे गुंजले किंवा प्रतिध्वनी झाला. Slogans, S L O G A N S, slogans म्हणजे घोषणा किंवा जयघोष. Fireworks, F I R E W O R K S, fireworks म्हणजे फटाके किंवा रोषणाई. Doubts over, D O U B T S, doubts, O V E R, over, doubts over म्हणजे च्या बाबतीत शंका असणे. ले देम टू रेस्ट म्हणजे कायमचा शेवट करणे. Understandably, U N D E R S T A N D A B L Y, understandably म्हणजे समजण्यासारखे किंवा स्वाभाविकपणे. Moment, M O M E N T, moment म्हणजे ऐतिहासिक किंवा नवे पर्व सुरू करणारा क्षण. ओपन्ड the floodgates म्हणजे मोठ्या प्रमाणात संधी उघडल्या. डॉन the colours म्हणजे देशाचे प्रतिनिधित्व करणे किंवा संघाचे रंग परिधान करणे. मेक the nation weight म्हणजे देशाला वाट पाहायला लावणे. धन्यवाद.